रोजच्या संसाराच्या व्यापातून बाहेर पडत स्वतःसाठी आनंदानं जगण्याचा एक दिवस भागीरथी महिला संस्थेच्या माध्यमातून महिलांना मिळाला तो झिम्मा फुगडी स्पर्धेमुळं. त्यामुळं आज महिलांचा उत्साह शिगेला पोचला होता. नटून थटून आलेल्या महिलांनी विविध लोककला प्रकारात उत्स्फूर्तपणे सहभागी होऊन आपल्या कौशल्याचं सादरीकरण केलं. सकाळी 10 वाजता आलेल्या महिलांचा उत्साह सायंकाळी स्पर्धा संपेपर्यंत कायम होता. सौभाग्यवती अरुंधती mahadik यांच्यामुळं अंगभूत कौशल्याचं सादरीकरण करण्याची संधी मिळाल्याचा आनंद महिलांच्या चेहऱ्यावरून ओसंडून वाहत होता. या स्पर्धेत सहभागी होण्याची संधी मिळाल्याबद्दल अनेक महिलांनी भरभरून प्रतिक्रिया दिल्या.
मी श्यामल दिलीप पडवळ, राहणार वेतवडे, तालुका panhala या गावातून आले आहे. आज येथे झिम्मा फुगडीचा कार्यक्रम अरुंधतीताई मॅडमांच्या कार्यक्रमामध्ये आम्ही सहभाग घेतला आहे. हे त्या येऊन आम्ही झिम्मा फुगडीचा कार्यक्रम केला. दरवर्षीप्रमाणे आम्ही दरवर्षी येतो झिम्मा फुगडी कार्यक्रमला आणि आनंद घेतो, खूप एन्जॉय करतो.
नमस्कार, मी भक्ती संदीप चौगले, राहणार मारू, तालुका करवीर. आम्ही इथं झिम्मा फुगडी खेळण्यासाठी दरवर्षी येतो, ह्या वर्षी पण आलो आहे. मी पहिल्यांदा अरुंधती mahadik यांना धन्यवाद देईन, कारण त्यांच्यामुळे अशा असंख्य मुलींना खेळण्याची संधी मिळते. Thank you so much Arundhati madam, thank you.
माझे नाव पद्मावती भारत डापळे, मी मनेरमाळ उजगावमधून आले. हा सर्व माझा समर्थ महिला बचत गट आहे. दादा वहिनी प्रत्येक वर्षी खूप छान कार्यक्रम राबवतात. आम्हाला इथं आलं की माहेरची आठवण होते. माहेरवासनीला कसा आराम भेटतो तसा इथं आम्हाला सगळ्यांना आराम भेटलेला आहे. कुठे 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 शोधू जीवाला विसावा, bhageerathee महिला संस्थेत आपला विसावा असावा असं मला वाटतंय. त्यामुळे मी दादांचा आणि वहिनींचा आभार मानते. इथं आपल्याला मायेचा आधार भेटतो.
शांताबाई चंद्रकांत वाडकर, राहणार मनेरमाळ उचगाव. आम्ही ह्याच्यात खेळाच्या ह्याच्यात आम्हाला सहभागी होतोय. आम्हाला अमर mahadik नाही, मुन्ना mahadik आणि अरुंधती हे आम्हाला कनी त्या लई आवडते पहिल्यापासून. त्या ह्याच्यात सहभागी होऊन आम्हाला कनी तसं खेळण्याची लई आवड आहे. म्हातारं झालो तरीसुद्धा आम्ही ह्यात येतो.
एवढं बरं नाही तरी मी कळशी नाचवण्यात आणि जात्यावरच्या ओव्यात हे दोन भाग घेतलं तर मी एवढं मला बरं नाही. 74 वय माझं चालू आहे आता. खरं मला लय आवड आहे या वहिनींच्या खेळाची.
आम्हाला ह्या खेळाची 15 वर्षे झाली लय आवड आहे. आमच्या इकडे सगळे विचारायला तिकडे येतात म्हणून आम्ही भाग घेतोय. आणि कायम ह्या अरुंधतीची आणि हिची धनाजी mahadik लय आम्हाला आवड आहे. आणि हे इकता हे करतात, माणसाला मानतात जाणतात, त्यांना आम्हाला लय बरं वाटतंय.
बक्षीस मिळालं नाही तरी चालेल, आज आमच्या शिवाजी महाराजांना इथं आम्ही मानाचा मुजरा दिला, हेच आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. धन्यवाद.